या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
दोन तरुणांनी भर रस्त्यात अडवून एका अठरा वर्षीय तरुणीला संपवल्याची घटना पिंपरी चिंचवड इथे घडलेली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालेला आहे. कोमल जाधव असं मृत मुलीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री साधारण साडेनऊच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. अठरा वर्षीय तरुणीची भर रस्त्यात हत्या करण्यात आल्याची ही घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडल्याचं समोर आलंय. पिंपरी चिंचवडमधील वाल्हेकरवाडी परिसरातील कृष्णाई नगर परिसरात ही घटना घडली. दोन तरुणांनी पाठलाग करून तरुणीची धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेलं आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी कोमलवर वार करीत तिची हत्या केली. घटना एवढी भयंकर होती की या दुर्घटनेत कोमलचा जागीच मृत्यू झाला. कोमलची हत्या का झाली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. हत्या केल्यानंतर हे तरुण परिसरातून फरार झालेत. मात्र परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झालेली आहे. आरोपींनी हेल्मेट घातलेलं असल्यानं त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत नाहीत. मात्र पोलिसांनी आता सीसीटीव्ही दृश्यांच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. भारत पाकिस्तान तणावामुळे देशभरात तणावाचं वातावरण आहे. अशातच जळगाव शहरातील रेल्वे स्थानक परिसरात सोमवारी बारा मे रोजी एक संशयास्पद कार उभी असल्याची माहिती मिळाल्यानंतर खळबळ उडाली. या कारमधून सतत टिक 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 असा घड्याळाच्या काट्याप्रमाणे आवाज येत असल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच जळगाव जिल्हा पोलीस दल तसंच बॉम्बशोधक पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. सुरक्षेच्या दृष्टीनं परिसर रिकामा करण्यात आला आणि तपासणी सुरू करण्यात आली. प्राथमिक तपासात ही कार गेल्या दोन ते तीन दिवसांपासून रेल्वे स्थानक परिसरात उभी असल्याचं निष्पन्न झालंय. कारची बॅटरी डाऊन झाल्यानं इंडिकेटर सुरूच राहिल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सतत आवाज येत होता. बॉम्बशोधक पथकानं कारची काच फोडून इंडिकेटर बंद केलं. त्यानंतर आवाज थांबला. तपासात कारमध्ये कोणतीही स्फोटकं नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे बॉम्ब असल्याची शक्यता फेल ठरलेली आहे. ही कार एका महिलेच्या नावावर असल्याचं समोर आलं असून कारच्या समोरील काचेसमोर पोलीस अशी पाटी लावलेली होती. पोलिसांनी पंचनामा करून ही कार पुढील चौकशीसाठी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. भारत पाकिस्तानमधल्या तणावादरम्यान तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिलाय. भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थितीमध्ये अगदी उघडपणे तुर्कीने हा पाकिस्तानला पाठिंबा दिल्यामुळे मुंबई विमानतळावरील ग्राउंड हँडल करणाऱ्या सलीब एन एस या तुर्कीये कंपनीला हद्दपार करण्याची मागणी शिवसेनेच्या मुरजी पटेल यांनी केली आहे. दहा दिवसांच्या आत कंपनीला हद्दपार केलं नाही तर दहा हजारांचा मोर्चा इथं आणू, असं शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी सांगितलंय. या प्रकरणी विमानतळ अधिकाऱ्यांना त्यांनी निवेदन दिलंय. तसंच महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुर्कीच्या इतरही कंपन्या हद्दपार कराव्यात अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले की छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
पुण्यातील कर्वेनगर परिसरात तरुणांच्या एका ग्रुपला पाकिस्तानला पाठिंबा करीत असल्याचा आरोप करीत दुसऱ्या एका ग्रुपनं मारहाण केल्याचा प्रकार पुढे आलेला आहे. पुण्यातील डॉमिनोज सेंटरच्या बाहेर Indian People in Solidarity with Palestine या गटानं निदर्शनं केली होती. त्यावेळेस तिथल्या उपस्थित नागरिकांनी पाकिस्तानला सपोर्ट करतात असा आरोप करीत ही मारहाण केली होती. पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ पोस्टरबाजी करीत अतिशय शांततेत या गटानं निदर्शनं केली होती अशी माहिती मिळाली होती. मात्र त्यानंतर हा हल्ला करण्यात आला. याबाबत निदर्शन करणाऱ्या ग्रुपनं सुद्धा पोलिसात तक्रार केली आणि संविधानात दिलेला निदर्शनाचा हक्क आहे आणि आम्ही शांततेत निदर्शन करतो, यात पाकिस्तानला सपोर्ट करण्याचा संबंध नाही असंही सांगण्यात आलंय. मान्सूनची प्रगती यंदा प्रचंड वेगानं होतीये. तेरा मे रोजी अंदमान निकोबार बेटावर मान्सून येणार आहे. त्यापुढे पाच दिवसातच अरबी समुद्रात त्याचं आगमन होणार आहे असा अंदाज रविवारी हवामान विभागानं दिला आहे. त्यामुळे केरळमध्ये तेवीस ते पंचवीस मे दरम्यान मान्सून दाखल होऊ शकतो असा अंदाज शास्त्रज्ञांनी दिला आहे. राज्यातही पंधरा मेपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून यंदा केरळात तेवीस मे नंतर कधीही तो दाखल होऊ शकतो अशी स्थिती आहे. मात्र महाराष्ट्रात प्रामुख्यानं मुंबईत तो कधी येईल हे अरबी समुद्रातील प्रवाहात बळकपणे आहे. यावरून पुढचा अंदाज देता येईल. पुढील पंधरा दिवस म्हणजे पंचवीस ते सव्वीस मेपर्यंत पूर्वमोसमी गडगडाटी अवकाळी पावसामुळे दिवसाच्या कमाल तापमानासह पहाटेच्या किमान तापमानात सुद्धा घट होणार आहे. त्यामुळे दिवसा आणि रात्री जाणवणारा असह्य उकाडा जास्त न जाणवता आल्हाददायक वातावरण राहील असाही अंदाज देण्यात आला आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.